पाकिस्तानला धूळ चारत भारताने कालच्या क्रिकेट सामन्यात मोठा विजय मिळवलाय. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेला हा सामना पुन्हा एकदा नव्या गोष्टींसाठी चर्चेत आलाय. टॉसच्या वेळी दोन्ही संघांचे कर्णधार एकमेकांना हात मिळवतात, हा प्रघात आहे. पण भारताचे कर्णधार Suryakumar yadav पाकिस्तानचा कर्णधार सलमान आगासोबत हात न मिळवताच ड्रेसिंग रूममध्ये परतले. Suryakumar yadav यांच्या या कृतीमुळे आंतरराष्ट्रीय माध्यमांनी लक्ष वेधले. भारताने सामना जिंकल्यावर देखील मैदानात असलेल्या Suryakumar yadav आणि शिवम दुबे यांनी थेट ड्रेसिंग रूमचा रस्ता धरला. यामुळे पाकिस्तानची टीम हात मिळवण्यासाठी उभी होती. या दोन्ही घटनांमुळे Suryakumar yadav यांच्या कृतीची जागतिक स्तरावर मोठी चर्चा आहे. यानंतर पाकिस्तानच्या कर्णधाराने सामन्यानंतर मुलाखतीवर बहिष्कार घातला. पाकिस्तान क्रिकेट क्षेत्रातून याच्या विविध प्रतिक्रिया येत आहेत. ही कृती अचानक घडलेली आहे असं वाटत असले तरीही तिला मागील सर्व संघांच्या एकत्रित झालेल्या प्रेस कॉन्फरन्सचा संदर्भ आहे. मंगळवारी झालेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आठही संघांचे कर्णधार उपस्थित होते. यावेळी PBCचे चेअरमॅन मोहसिन नकवी यांच्यासोबत भारतीय कर्णधार Suryakumar yadav यांनी औपचारिकपणे हात मिळवला. याचवेळी Suryakumar yadav यांनी पाकिस्तानचा कर्णधार Salman Agha यांच्यासोबतही हस्तांदोलन केले. यावरून Suryakumar yadav याला देशभरातून मोठ्या टीकेला सामोरे जावे लागले होते. समाज माध्यमांवर देखील याचे विविध पडसाद उमटले होते. लोकांच्या संतापामागे मोहसिन नकवी यांचे ऑपरेशन सिंदूर नंतरचं भारताला दिलेली धमकी हे खरे कारण होते. मागील घटनेचा अनुभव पाहता Suryakumar yadav याने हा निर्णय घेतला असावा असा कयास बांधला जातोय. भारतीय संघाच्या या कृतीमागे BCCI आणि भारत सरकारचा प्रभाव असण्याची देखील शक्यता आहे. भारताने पाकिस्तानसोबत सामना खेळला, यामध्ये पाकिस्तानला धूळ चारली. यासोबतच भारतीय संघाने आपल्या कृतीतून पाकिस्तानला एक इशारा देखील दिलाय.